Hi guys, welcome back. Tarot Marathi चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा माझा हा दुसरा व्हिडिओ आहे, दुसरा प्रयत्न आहे की यूट्यूबवर मी टॅरोट कार्ड मराठीमध्ये करण्याचा प्रयत्न करते. होपफुली ह्याचा जे पण हे चॅनल बघतायत किंवा हा व्हिडिओ बघतायत त्यांना ह्याचा फायदा व्हावा हीच अपेक्षा. ह्या टॅरोट कार्डमध्ये जे काही रीडिंग येणार आहे, सो ते प्लीज तुम्ही ॲज अ रेफरन्स पर्पजसाठी ठेवा, कारण मी नेहमी म्हणते की सिच्युएशन नेहमी चेंज होत असतात, वेळ नेहमी चेंज होते. सो कधी कधी पेशन्स ठेवणं आणि वाट बघणं हे सुद्धा एक रेफरन्स असू शकतो आणि हे सुद्धा तुम्हाला ॲक्च्युली सक्सेसकडे घेऊन जाऊ शकतात. सो जे विषय मी निवडते आहे सध्या ते लिटरली डे टू डे लाईफमध्ये जेव्हा मला ते पडतात त्याप्रमाणे मी ते विषय पिक करते आणि ते टॅरोटमध्ये कसे आणायचे तो विचार करते. सो मला एक इंटरेस्टिंग विषय वाटला की उद्या काय होणार आणि उद्या काय होणार तर स्पेसिफिकली ऑफिसमध्ये उद्या काय होणार, आपण त्याबद्दल हे टॅरोट करूया. I don't know, मला असं वाटलं की हा विषय खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आजकाल I think almost सगळेच जण स्वतःचा ॲटलिस्ट बिझनेस तरी करतात किंवा ऑफिसमध्ये तरी जातात आणि गृहिणी असतील तरी घरात तरी त्यांचं काही ना काही काम चालतं. तर ज्या घरात राहून काही बिझनेस करतात किंवा नुसत्या काही करतही नसतील आत्ता, सो जरी त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर प्लीज तुमच्या सिच्युएशनला हा कुठे मॅच होतो त्याप्रमाणे ह्याचं रीडिंग घ्या. पण मी नक्कीच असे वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन येईल, पण आजचा हा सब्जेक्ट मला इंटरेस्टिंग वाटला की उद्या ऑफिसमध्ये काय होणार. ओके, आपल्याकडे 3 पायले नेहमीप्रमाणे. तुम्ही 3 पाईलमध्ये तुम्हाला जो नंबर आवडतो त्याप्रमाणे पाईल चूज करू शकता, नंबर 1, 2 आणि 3. किंवा जर तुम्हाला एखादा क्रिस्टल आवडत असेल, रोज क्वार्ट्स, रेड जास्पर किंवा ॲमेथिस्ट, तर त्यांच्यापैकीही कोणताही एक क्रिस्टल पण सिलेक्ट करू शकता, जो पण तुम्हाला अट्रॅक्टिव्ह वाटतो किंवा जो तुम्हाला फार जवळचा वाटतो किंवा पिक्चरमध्ये आत्ता तो खूप छान दिसतोय म्हणून तुम्हाला ती पाईल चूज करायची असेल तर डेफिनेटली प्रोबॅबली तुमचे स्पिरिट गाईड तुम्हाला सांगत असतील की हां तो खूप सुंदर दिसतोय तर तो पाईल सिलेक्ट कर. सो सिलेक्शनसाठी प्रोसेस काहीही असू शकते, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्ट्रिक्टली हेच पाहिजे, तोच नंबर पाहिजे असं नसलं तरी चालेल. ठीक आहे, जर तुम्ही ह्यामध्ये पाईल सिलेक्ट केलेली असेल किंवा जर तुम्हाला अगदी एक 10 ते 20 सेकंद हवी असतील पाईल सिलेक्ट करायला, तर प्लीज डोळे बंद करा, मेडिटेट करा किंवा जो पण तुमचा प्रश्न असेल उद्याच्या ऑफिसमध्ये, उद्याच्या दिवशी जेव्हा मी ऑफिसला जाणार आहे किंवा ऑफिसमध्ये काम करणार आहे तेव्हा काय होऊ शकतं आहे, काहीही असेल ऑफिसमधल्या गोष्टी ज्या तुम्हाला सतवत असतील किंवा नसतीलही, ऑफकोर्स प्रत्येक वेळेस ऑफिस त्रासदायक असतं असं नाही. सो तशा असतील तर तो प्रश्न जरा विचार करा. 2 मिनिट नाही देऊ शकत मी, पण 10 ते 20 सेकंद मेडिटेट करा आणि एक पाईल सिलेक्ट करा. सो ज्यांनी पण पाईल सिलेक्ट केली असेल त्यांच्यासाठी आपण सुरू करूया. सो आपण पाईल नंबर 1नी सुरू करणार आहे. सो मी हे बाकीच्या 2 पाईल सध्यासाठी तरी बाजूला ठेवते, म्हणजे आपण एक एक पाईल संपल्यानंतर दुसरी पाईल ओपन करूया. ठीक आहे. ज्यांनी पण हा रोज क्वार्ट्ज सिलेक्ट केलेला, ऑफकोर्स रोज क्वार्ट्ज हा जेंटल एनर्जी दाखवतो आणि मलाही तो खूप आवडतो. सो बघूया रोज क्वार्ट्ज आणि पाईल नंबर 1नी कोणते कार्ड सिलेक्ट केले किंवा कोणते कार्ड आलेले आहेत. सो ओके, सो the पहिलं कार्ड आहे सिक्स ऑफ वॉन्ड्स आणि दुसरं कार्ड आलेलं आहे the empress. So of course <laughs> ही दोन्ही कार्ड विजयाचं दाखवत आहेत. I don't know जर तुम्ही बघणारे फिमेल आहात की मेल आहात, पण I think हे दोघांसाठी आहे. जर तुम्ही लेडीज असाल तर लेडीजसाठी पण हे एकदम सक्सेसची न्यूज आहे, किंवा जेंट्स जरी असाल तरी ही तुमच्यासाठी सेम न्यूज घेऊन येते. सो हे टॅरोटनी स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही कोणीही असू द्या, पण हा रेफरन्स जो पण कॉन्टॅक्ट मी देणार आहे तो तुम्हाला दोघांना लागू होईल. सो पहिलं मला असं वाटतंय, जर तुम्ही उद्या ऑफिसला जात आहेत आणि फॉर एक्झाम्पल जर तुम्ही कोणत्या फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम करताय आणि तो प्रोजेक्ट प्रोबॅबली तुम्ही लाईव्ह गेला आहे किंवा ॲक्च्युली ही सिच्युएशन दाखवते you are already finish something, okay. म्हणजे तुम्ही ऑलरेडी संपवलेली एखादी गोष्ट आणि तुम्ही फक्त ती जी विजयाची ती विक्ट्री जी असते ती सेलिब्रेट करायची म्हणून थांबला, तर तो उद्याचा दिवस आहे. ठीक आहे. सो ऑलरेडी तुमचं काम झालेलं आहे एस्टॅब्लिश आणि उद्या फक्त तुम्ही त्याचा मोबदला घ्यायला जाणार आहे. सो हे कार्ड असं दाखवते की डेफिनेटली उद्या जेव्हा तुम्ही जाणार आहे, you will enjoy in office definitely. आणि तुमच्याबरोबर असणारे जे तुमचे सहचारी असतील किंवा ज्यांनी पण जे पण तुमचे कलिग असतील ज्यांनी तुम्हाला मदत केली आहे, ते पण तेवढंच खुश असणार आहे. कारण सिक्स ऑफ वॉन्ड जेव्हा दाखवतो तेव्हा हा जो माणूस आहे हा घोड्यावर बसलेला असतो, हा विक्टरी सेलिब्रेट करत असतो. पण जर तुम्ही अदर वॉन्ड्स बघितल्या तर ते त्याचे कलिग्ज असतात. ओके, ऑल्दो ते त्याच्या प्रोबॅबली तो ह्या पूर्ण टीममध्ये महत्त्वाचा असू शकेल आणि त्याच्याबरोबरचे ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी थोडं थोडं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन टाकलं असेल, बट ते त्याच्याबरोबर त्याच्याच लेवलचं सेलिब्रेशन करतात. So this indicates that you will definitely enjoy जे पण तुम्ही प्रोजेक्ट कंप्लीट केलेला आहे किंवा सक्सेस मिळवलेला आहे. प्रोजेक्ट कंप्लीट असू द्या किंवा एखादी गोष्ट फिनिश केलेली आहे, त्याबरोबर डेफिनेटली एन्जॉय करायला तुमचे कलिग पण असणार आहेत. आणि एम्पेरस दाखवते की मॅनेजमेंट, एम्पेरस ही एक मेजर अर्काना आहे. सो ही गोष्ट होणारच हे आपल्याला ती एक कन्फर्मेशन देते. सो इथे असं दिसतंय एम्पेरसमध्ये की फॉर एक्झाम्पल he G management असणार आहे तुमची, तीसुद्धा तुमच्यावर खूप जास्त खुश असणार आहे. आणि उद्या ज्या पण तुमच्या गट फिलिंग येणार आहेत की पुढे ह्या प्रोजेक्टमध्ये काय काय होणार आहे, तर बेसिकली तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू तयार करता येणार आहे की तुमच्या पुढच्या स्टेप्स काय असणार आहे लाईफमध्ये. But this is enjoyment. So tomorrow is your day and definitely you will enjoy it. And I don't think so याबद्दल अजून काही बोला, कारण both the cards are actually victory and they both, if you can see, Empress पण कशी ॲक्च्युली ती राणीसारखी बसली आहे तिच्या चेअरवर आणि इथे सुद्धा हा हॉर्सवर बसला. सो समबडी is, तुमच्यापैकी कुणीतरी ऑलरेडी काहीतरी लीड केलेलं आहे आणि तुमच्या बरोबर बाकीचे लोक आहेत. Means you are the main person in that victory. So I hope so हे असं असावं. आणि इन केस जर ही सिच्युएशन तुमच्या आयुष्यात आत्ता नसेल तर प्रोबॅबली ती लवकरात लवकर येऊ पण शकते, कारण जर तुम्ही ग्रॅव्हिटेट झालात फर्स्ट पाईलला तर डेफिनेटली ही सिच्युएशन जर आत्ता नसेल येणार तर ती लवकरच तुमच्या आयुष्यात येऊ शकते. वॉन्ड्स मीन्स जेव्हा वॉन्ड्स येतो त्याचा अर्थ असतो की ती सिच्युएशन लवकरात लवकर येईल आणि मेजर अर्काना त्याला कन्फर्म करत असते की हे होईल. बट आपण उद्याबद्दल बोलतोय. सो ऑल the best ज्यांनी पण पाईल नंबर 1 सिलेक्ट केली आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की नाही मला अजून पुढच्या पाईल्स पण बघायच्या आहेत तर definitely you are welcome for the second pile also. But for now thank you for तुम्ही हे बघितल्याबद्दल. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज त्याला लाईक करा आणि पुन्हा उद्या पुढच्या व्हिडिओसाठी नक्की या. Thank you so much pile number 1. आता मी हे बाजूला ठेवते आणि आता मी पाईल नंबर 2 ओपन करणार आहे. सो पाईल नंबर 2 आपला होता रेड जॅस्पर. ज्यांना रेड जॅस्पर खूप आवडतो, I think हा क्रिस्टल करेजचा आहे. सो I don't know, खूप स्पेसिफिक लोकांना रेड जास्पर आवडतो. जर तुम्हाला तो रेड जास्पर आवडतो म्हणून तुम्ही पाईल नंबर 2 सिलेक्ट केली असेल तर welcome, किंवा इन जनरल तुम्ही न्यूमेरिकली तुम्हाला नंबर 2 आवडत असेल तर सुद्धा welcome. So पहिलं कार्ड ह्यामध्ये आहे नाईन ऑफ पेंटॅकल्स आणि दुसरं कार्ड आहे Temperance. Wow, this cards are also well. Actually पहिली पाईल पण खूप सुंदर कार्ड्स घेऊन आली होती, दुसरी पाईल पण खूप पॉझिटिव्ह कार्ड घेऊन येते. So I am feeling happy की ॲटलिस्ट जेव्हा मी मेसेजेस देते आहे लोकांसाठी, ते खूप छान छान असणार आहेत. And I hope pile third पण खूप छान मेसेजेस घेऊन यावेत. सो ज्यांनी पण पाईल नंबर 2 सिलेक्ट केली आहे, फर्स्ट आजचा आपला विषय आहे की what will happen in office tomorrow. So आपण फक्त उद्या काय होणार आहे त्याविषयी चर्चा करतो आहे. सो जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा ऑफिसला नाही पण जात असाल, जर जात नसाल तर प्लीज he situation तुमच्या डेली लाईफमध्ये कुठे रेफर करता येईल तिथे तुम्ही करू शकतात. सो टेम्परन्स कार्ड हे दाखवते. For example, Temperance shows the, तुम्ही जर बघत असाल ती शेअर करते आहे किंवा तिच्याकडे दोन मग्स आहेत, ओके, शेअर करते आहेत. And she is like a manager, she is like a manager की जी वाटण्याचा प्रयत्न करते. आणि इथे मला नाईन ऑफ पेंटॅकल्स दाखवते की जी पण लेडी आहे, I don't know, मला असं वाटते की हे जे पण व्हिडिओ बघतात प्रोबॅबली खूप साऱ्या फिमेल्स आहेत आत्ता. आणि जर तुम्ही फिमेल असाल आणि उद्या तुम्ही ऑफिसला जाणार असाल तर I don't know, पण तुम्ही जेव्हा ऑफिसला जाणार आहात तेव्हा लोकांना असं वाटणार आहे की तुमच्याकडे खूप सारे पैसे आहेत. I don't know मला असं का वाटतं, पण it looks like you are <laughs> money person. And nine of pentacles means you are attracting money. This person is, जेव्हा तुम्ही नाईन ऑफ पेंटॅकलच्या लेडीकडे बघता इथे, ती जेव्हा ज्या पण वाटेने चालते तिथे तुम्हाला पैसे दिसत आहेत. म्हणजे तुम्ही जो पण कोर्स ऑफ ॲक्शन उद्या घेणार आहे ऑफिसमध्ये तो डेफिनेटली तुमची वाटचाल असणार आहे पैशाकडे. जर तुम्ही इकॉनॉमिकली स्ट्रॉंग होण्याचा प्रयत्न करत असाल त्या जॉबमधनं आणि उद्या जर काही असे डिसिजन्स घ्यायचे असतील ऑफिसमध्ये, तर जे पण तुम्ही डिसिजन घेणार आहे ते तुमच्यासाठी खूप फायद्याचे होणार आहेत आणि तुम्ही ते खूप योग्य प्रकारे मॅनेज करणार आहे. हा मेजर अरकाना आहे, म्हणजे तुम्ही मॅनेज करू शकतात. मेजर अरकाना एक कन्फर्मेशन देतो की अशा गोष्टी लवकरात लवकर होतील. आणि पेंटॅकल्स डेफिनेटली आपल्याला मटेरियल प्लेजर जे असतात, मटेरियल गोष्टी ज्या असतात त्याविषयी माहिती देतो. आणि नाईन ऑफ पेंटॅकल डेफिनेटली तुम्हाला विक्ट्रीसाठी, victory in terms of material success दाखवतो. सो I think उद्या जर तुम्ही एखादा काही डिसिजन घेणार आहात रिगार्डिंग तुमच्या प्रोजेक्टसाठी, किंवा जर तुम्ही एखादा जॉब चेंज करत असाल तरी, किंवा तुम्ही एखादा जॉब सुरू करत असाल तरी, I think सुरू करत असाल नाही म्हणू शकत. मला असं वाटतं की तुम्ही ऑलरेडी एस्टॅब्लिश आहेत त्या जॉबमध्ये ह्या दोन कार्ड्सवरनं, तर तुम्ही फक्त तुमची पैशाकडे किंवा मटेरियल गोष्टी मिळवण्याकडे वाटचाल सुरू केलेली आहे आणि त्याबद्दल तुमचा प्लॅन रेडी आहे, तुमची मॅनेजमेंट योग्य आहे आणि त्याचा फायदा तुम्हालाही होणार आहे आणि डेफिनेटली तुमच्या आजूबाजूला तुमच्या फॅमिलीलासुद्धा होणार आहे. सो गो अहेड, उद्याचे जे डिसिजन्स आहेत त्याबद्दल ऑल the best. आणि आपण सेकंड पाईल I think खूप सुंदर आहे ही, क्लिअर कट आहे. <laughs> So thank you so much ज्यांनी पण सेकंड पाईल सिलेक्ट केली. उद्या परत एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, सो डेफिनेटली उद्या पण व्हिडिओ बघा and all the best for your tomorrow. So ज्यांनी पण पाईल नंबर 2 सिलेक्ट केली आहे, ब्युटिफुल ॲमेथिस्ट, त्यांना welcome. जे पण ॲमेथिस्टकडे ग्रॅव्हिटेट होतात easily, because I also like amethyst आणि त्याचे कलर्स मला खूप आवडतात. माझ्याकडे सध्या हाच एक पाम स्टोन आहे, पण इन फ्युचर मी डेफिनेटली भरपूर सारे क्रिस्टल <laughs> इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या टॅरोट कार्डमध्ये. सो ॲज you know, आजचा विषय आहे की उद्या ऑफिसमध्ये काय होणार आहे. हे विषय खूप इंटरेस्टिंगली सुचलेत मला आणि let's see cards काय आपल्याला दाखवत आहेत. सो the पहिलं कार्ड ज्यांनी पण पाईल नंबर 3 सिलेक्ट केलं आहे आणि ज्यांनी पण ॲमेथिस्ट सिलेक्ट केला आहे त्यांच्यासाठी. सो पहिलं कार्ड आहे, okay, the hangman. Okay, interesting, interesting. So and second card आहे, oh very nice, the world. So it's so beautiful, you know, it's so beautiful. जेव्हा आपण एखादा विषय निवडतो आणि अगदी त्याच्या रिलेटेड काही गोष्टी दिसायला लागतात, तेव्हा तुम्हाला एक कन्फर्मेशन पण मिळतं आणि तुम्हाला योग्य शब्द पण सुचतात. सो पहिल्या दोन पाईलमध्ये पण दोन्हींमध्ये एक एक मेजर अर्काना होता आणि फॉर your पाईल आपल्याकडे दोन मेजर अर्काना आहे. So this thing will be workout किंवा सध्या तुमची पोझिशन अशीच असणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही ऑफिसला जाणार आहे, if you are a lady or you are male or female, I think this हे पूर्ण तुम्हाला, हे दोन्ही कार्ड तुम्हाला पण लागू होतात. सो हे काही जेंडर स्पेसिफिक नाही आहे. बट the hangman means काय की जर तुम्ही एखाद्या कोणत्या गोष्टीसाठी अडकला आहात किंवा तुम्हाला ह्याचं कशाची स्ट्रेस असेल की how I am going to फेस टुमॉरो, की मी उद्या नक्की काय काय करू आणि मी कसं फेस करू माझ्या बॉसला किंवा <laughs> माझ्या मॅनेजरला किंवा माझ्या कलिग्सला जे तुमच्यावर डिपेंडंट आहे, ऑर how मी माझ्या लीडला कसं फेस करू, जर असं काही टेन्शन असेल तुमच्याकडे आणि किंवा काही कोणत्या तरी गोष्टीवरनं आज तुमचा दिवस खराब गेला असेल किंवा तुम्हाला अशा गोष्टी करायच्या होत्या जे टार्गेट्स होते तुमचे, जे आज पूर्ण नाही झाले आहेत. सो तुमची पोझिशन जर द हँगमॅनसारखी असेल, म्हणजे लटकणारी, <laughs> की आता काय करायचं आहे उद्या, तर जर तुम्ही आज हँगमॅन हे पण सांगतो की तुम्ही तुमच्याकडनं किती एफर्ट्स घेतलेत. जर तुम्ही इथे तुमचे पूर्ण एफर्ट्स टाकूनसुद्धा तुमचं आजचं टार्गेट पूर्ण नाही झालं आहे आणि उद्या काय होणार आहे ह्या चिंतेत असाल, तर डेफिनेटली उद्या हे सगळं चेंज होणार आहे. कारण कोणतीही गोष्ट कॉन्स्टंट नसते, प्रत्येक वेळ चेंज होत असते. आज जर वाईट दिवस गेला तर उद्या डेफिनेटली असतंच की कुठे ना कुठेतरी तोच दिवस चांगला जाईल. सो प्लीज, जर तुमचा आजचा दिवस खराब गेला आहे आणि तुम्ही खूप स्ट्रेसमध्ये असाल किंवा स्ट्रेसमध्ये जरी नसलेत तरी तुम्हाला कोणत्या तरी गोष्टीसाठी तुम्ही कोणावर तरी डिपेंडंट असाल, फॉर एक्झाम्पल <laughs> त्या डिपेंडन्सीमुळे तुम्हाला ते काम पूर्ण करता नाही आलं, तर मला असं वाटतं the world card हे तुम्हाला कन्फर्मेशन देतं की उद्याचा दिवस तुमचा खूप छान जाणार आहे. The world card हे पण दाखवतं की चेंज होणार आहे ही स्थिती. जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल आणि तुम्हाला कंटिन्युअसली असं हँगमॅनसारखी सिच्युएशन येत असेल, जिथे तुम्हाला असं वाटत असेल की हा मॅनेजर कधी चेंज होणार आहे किंवा माझ्याकडे जी टीम आहे ती चेंज कधी होणार आहे, कारण मला एवढे रिसोर्सेस नाही आहे किंवा मी ते टार्गेट पूर्ण करू शकत नाही कारण माझी डिपेंडन्सी खूप आहे. जर अशा काही सिच्युएशन असेल तर ते लवकरच चेंज होणार आहे. The world card हे पण दाखवतो की तुम्ही फॉरेनला पण जाऊ शकतात, तुम्ही फ्लाईट तिकीट बुक करू शकतात, कारण world card means it will change your world literally from A to Z. जर आज तुम्ही कोणत्या पण देशात असाल आणि प्रोबॅबली या प्रोजेक्टमुळे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये सुद्धा जाऊ शकतात. सो जर तुम्हाला अशी स्थिती आज आहे स्ट्रेसची, तर होल्ड ऑन, त्यावर तुम्ही खूप जास्त स्ट्रेस होऊ नका. जे पण आत्ता काम चाललं आहे, लक्षात ठेवा ही सिच्युएशन आयुष्यभर राहणार नाही आहे. हा प्रोजेक्ट जो आहे किंवा जे पण तुम्ही काही अचीव करण्याचा प्रयत्न करतायत, जी पण गोष्ट किंवा एखादा बिझनेस तुमचा आहे जो तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करताय किंवा कुठे इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करताय आणि तिथे जर तुम्हाला खूप डिपेंडन्सी, टाईट डिपेंडन्सी दिसते, तर ती लूज होणार आहे. ओके, आणि ती तुम्हाला नेक्स्ट स्टेप, तुमच्या नेक्स्ट लाईफच्या स्टेपकडे घेऊन जाणार आहे. ऑल्दो He situation G the world card जे मी तुम्हाला म्हटलं, हे काय लगेच एका दिवसात नाही होऊ शकत किंवा एका दिवसात होऊ शकतं, कारण काही गोष्टींना एक मोमेंटच असतो, एक मोमेंटच हवा असतो. सो आपण फक्त उद्याच्या दिवसासाठी बोलतो आहे. सो मी असं म्हणेल की डेफिनेटली उद्या तुम्ही थोडं ऑब्झर्व करा की तुमच्या सराउंडिंग काय होतं आहे. प्रोबॅबली अशा अपॉर्च्युनिटी तयार होतील जी तुमची डिपेंडन्सी संपवेल आणि तुम्हाला त्या एपासून झीपर्यंत जाण्याचा मार्ग दाखवेल. Okay, so and probably in future असं होणारही असेल. सो that's why तुम्ही पाईल नंबर 3कडे अट्रॅक्ट झाले किंवा पाईल 3 तुम्ही चूज केली. So all the best for your tomorrow. I think don't be stress, उद्या चेंज होणार आहे नक्की. आणि I hope उद्या तुम्ही खूप सारे एन्जॉय कराल. परत उद्या या, आपण उद्या नवीन एक विषय घेऊन येऊ आणि त्यावर आपण tarot reading बघू की आपल्याला काय काय मिळतं आहे. हे सगळे जे tarot reading आहेत ते ऑफकोर्स मला माहिती नाही तुम्ही किती स्पिरिट गाईडवर बिलीव्ह करतात किंवा काही जण देवावर बिलीव्ह करतात. सो कधीकधी आपल्याला कोणत्या तरी चॅनलनी असे मेसेजेस मिळतात जिथे आपल्याला आपल्या गोष्टी सॉल्व करण्याचा मार्ग मिळतो. सो it doesn't मीन की मी फक्त एखाद्या फ्रेंडला कॉल केला पाहिजे आणि त्या फ्रेंडनी मला कॉलवर सांगितलं पाहिजे की मी ह्याचं उत्तर कसं शोधू. सो कधीकधी हे जे चॅनल्स असतात, जसे tarot reading असेल किंवा सायकिक रीडिंग असेल, अशा गोष्टींनीसुद्धा आपल्याला आपला रेफरन्स मिळू शकतो, एक पॉझिटिव्हिटी येऊ शकते आणि आपल्याला कनेक्शन मिळू शकतं. So please take it as a entertainment purpose, खूप सिरियस होऊ नका, ठीक आहे. आणि आजचे तिन्ही रीडिंग आपले खूप पॉझिटिव्ह आहेत. सो ऑल the best ज्यांनी पण आज तिन्ही रीडिंग बघितले. आवडलं असेल तर डेफिनेटली लाईक करा आणि उद्या परत आपण एका नवीन टॅरोट कार्डच्या विषयाने येऊया. मी डेफिनेटली माझ्या यूट्यूब चॅनलवर कमेंट्स ऑन करणार आहे. सो जर तुम्हाला विषय सुचत असतील तर डेफिनेटली मला पाठवा आणि मी ट्राय करेल की ते विषय घेऊन टॅरोट कार्डच्या रीडिंग करायचे. So thank you so much for your time आणि एन्जॉय करा तुमची इव्हिनिंग जिथे पण असाल तुम्ही. धन्यवाद. Bye bye.